वातगुल्मात मानेत व डोक्यात शूल असतो, कारण गुल्म नावाचा आजार जो आहे ज्या ठिकाणी संघात होतो, ज्या ठिकाणी वाताचं अनुलोमन आणि वाताची गती थांबते अशा ठिकाणी गुल्म नावाची संज्ञा येते. सो पक्वाशयामध्ये प्राकृत चलगुणाच्या ठिकाणी जेव्हा अशा पद्धतीचं फिजिओलॉजी किंवा कार्यकारण भाव घडतो त्यावेळी मानेत शूल उत्पन्न होण्याचं कारण एकतर पक्वाशय, पेल्विक ऑर्गन, कॉकिक्स बोन आणि सर्वायकलचा एरिया म्हणजे ॲनाटॉमिकल पोझिशनमध्ये जर पाहिलं तर त्या ठिकाणी गुल्म म्हणजे वायूची संचिती, संघात त्या ठिकाणी घडल्यानंतर पक्वाशयावरती सूज आल्यानंतर त्याचा प्रेशर फॅक्टर पाठीमागं पडल्यानंतर उत्पन्न होणारा शूल जो आहे तो मानेच्या ठिकाणी शूल उत्पन्न होतो आणि डोक्यातही शूल उत्पन्न होतो. ही गोष्ट वृक्षप्रधान शीतगुणांनी घडलेली असल्याकारणानं स्तंभ त्या ठिकाणी बसल्यामुळे वृक्षगुणाचा परिणाम हा वाताच्या प्रकोपावरती कफाच्या स्थानामध्ये मन्या आणि शीर यांच्या ठिकाणी जे कफाचं स्थान आहे त्या ठिकाणी घडल्यामुळं तसा होतो. पाहिलं आपण तसं तर समजा मलावरोधामध्ये शिरशूल येतो, आरशाच्या रूपामध्ये सुद्धा शिरशूल येतो, धातुक्षयात्मक संप्राप्ती हृदय यांच्यामुळं सुद्धा शिरशूल येतो. आणि मन्या आणि शीर हे जे काही कफाचं स्थान सांगितलं आहे, एक मज्जेचं आणि शुक्राचं स्थान आहे, तसं जर पाहिलं तर रक्ताचं स्थान आहे. पण ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं स्रोतरोधात्मक, अवरोधात्मक आणि उदावर्तजन्य संप्राप्ती घडते त्यावेळी मानेमध्ये आणि डोक्यामध्ये शिरशूल होतो किंवा शूल होतो. सो आपण तुम्ही पाहता की हिंगवाद्य चूर्ण आपण एवढं का वापरतो, that is गुल्म रिलेटेड. आणि गुल्माशी संबंधित आधमान असेल, आटोप असेल किंवा स्ट्रिक्चर असेल, आर्ष किंवा तज्जनित जे काही समजा उदावर्तजन्य संप्राप्ती असतील, या सगळ्यांचा इम्पॅक्ट म्हणून जेव्हा मन्या शूल असतं, हृत्शूल असतं, स्तंभ असतो किंवा बाकीच्या गोष्टी असतात, या सगळ्यांचा जो परिणाम आहे तो हिंगवाद्य चूर्णाने कमी होतो, म्हणून आपण तेवढं हिंगवाद्य चूर्ण वापरतो.
ताप व काय म्हणले त्यांनी, कौलू उत्पन्न होतात, आतड्यात कुरकुर वाजतं, सुईने टोचल्याप्रमाणे होतं, मलाचा अवरोध होतो, वारंवार दम लागतो, अंग ताटते, तोंडास कोरड पडते, मनुष्य रोड होतो, अग्निविषम होतो, त्वचादी वृक्ष व कृष्ण होतात व वायू चंचल असल्यामुळे गुल्माचा आकार, जागा, वृद्धी, क्षय व वेदना यांना एक नियम नसतो. मुंग्या आल्यासारखे होते, गुल्म स्फुरण पावतो व आत टोचणी होते. त्यामुळे पक्वाशयाच्या ठिकाणी अशा पद्धतीची वायूची संचिती झाल्यानंतर त्वचा ड्राय पडण्यापासून ते अधमान आटोप, कुरकुर करणं वगैरे वगैरे ज्या रुटीन तुमच्या ओ पी डीच्या कंप्लेंट्स असतात अशा पद्धतीच्या कंप्लेंट्स तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणून ही जी संज्ञा आहे गुल्म नावाची, ही समजून घेतल्यास आपल्याला ओ पी डीमध्ये अर्श, गुल्म, ग्रहणी, हृदरोग इत्यादी ज्या काही गोष्टी आहेत रसवह स्रोतसाशी संबंधित, धातुक्षयाशी संबंधित म्हणून पक्वाशयातल्या संप्राप्ती हे जर का समजून घेतलं तर आपल्याला प्रॅक्टिस सोपी जाते. म्हणून खूप नाही लागत औषधी जेवढे आपण विचार करतो, पण त्याच्या पाठीमागचा जो विचार असतो हा जर का विचार तुमचा सुदृढ असला आणि तो अशा पद्धतीनं ग्रंथांमधून आलेला असला तर आपण हिंगवाद्य चूर्ण का वापरतो हे जर का तुम्हाला समजलं तर ते वापरण्यात मजा आहे, नुसतं लिहून घेण्यात नाही. बोला.